Okay, hello mic check, चलो. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाडके चॅनल Learn with Bhagwatमध्ये. मित्रांनो, आपण इयत्ता सहावीचा जो सराव संच आहे तो पूर्ण करत आहोत आणि बाकी जेवढे पण सराव संच असतील त्याची लिंक मी तुम्हाला इथं आय बटनमध्ये देऊन देईल आणि पूर्ण प्लेलिस्टमध्ये देऊन टाकेल तुम्हाला, ठीक आहे. तिथून तुम्ही पूर्ण बघू शकता. ओके, तर आज आपण बघणार आहोत सराव संच 17 इयत्ता सहावी गणित. चला बघूया. बघा, यामध्ये तुम्हाला काही प्रश्न दिलेले आहेत. त्यामध्ये बघा, पहिला प्रश्न आहे खालील भागाकार करा आणि त्यामध्ये तुम्हाला 4 उदाहरणं दिलेली आहेत. आपल्याला सिम्पली हे भागाकार करायचे आहेत आणि भागाकार आपल्याला डायरेक्टली इथंच करायचे आहेत. बघा कसे करायचे आपण बघूया. आता बघा, अगोदर आपण पॉईंटचा विचार नाही करायचा, अगोदर पॉईंटचा विचार नाही करायचा, डायरेक्टली काय करायचं आपल्याला भाग द्यायचा आहे. तर कसा द्यायचा बघा. आता बघा, इथं 8 आहेत आणि इथं किती आहेत 4. मग बघा इथं काय होईल, बे एके बे आणि बे दोन्ही किती होणार 4 आणि इथं बे चौक किती होईल 8. तर बघा तुम्हाला दिसतंय वरती उत्तर किती 24 आपलं उत्तर आलेलं आहे, परंतु हे अजून उत्तर झालेलं नाही आहे. बघा, एक डिजिट सोडून जर पॉईंट दिलेला असेल ना तर उत्तरामध्ये तुम्ही पण काय करायचं, एक डिजिट सोडून तुम्ही पण काय द्यायचा, पॉईंट द्यायचा. म्हणजे आपलं उत्तर काय झालं 2.4 अशा प्रकारे. चला इथं पण करून घेऊया आपण. बघा 5 1 5, इथं बघा 5 त्रिक 15, 17मधून जर आपण 15 जर मायनस केले तर यामध्ये किती उरणार, तर उरणार 2 आणि हे 2 समोर जाऊन किती होणार ते 25 होणार. म्हणून 5 5 किती होणार समोर 25, म्हणजे उत्तर आपल्या इथं 35 आलेलं आहे, परंतु अजून उत्तर नाही आहे, कारण की आपल्याला इथं एक डिजिट सोडून पॉईंट दिलेला होता, म्हणून आपण आपल्या इथं पण काय करावं लागेल, एक डिजिट सोडून आपल्याला काय द्यावं लागेल, पॉईंट द्यावा लागेल. ओके, मग पुढे जाऊया आपण. आता इथं बघा बे एके बे, इथं पण काय होणार बे एके बे. आता बघा 0 आलेला आहे, मग 0ला कशाने भाग जाईल, 0ने जाईल, बे 0 0 आणि त्यानंतर बे त्रिक 6, म्हणजे 103 आलेलं आहे. पॉईंट कुठे द्यायचा, एक डिजिट सोडून, म्हणजे 10.3 हे असणार आपलं उत्तर. त्यानंतर समोर जाऊया थोडंसं. इथं बघा 25, बघा 25 दिलेले आहेत, तर बघा 25 एके 25, इथं पण काय होणार 25 एके 25. आता 32 मधून आपल्याला 25 काढायचे आहेत, तर 32 मधून 25 काढत असताना 30 मधून जर आपण 25 काढले तर ते उरणार 5 आणि ते 2 7, 7 उरणार. मग हा 7 समोर गेला आणि 7 आणि 5 मिळून इथे 75 झालेला आहे, मग 25 त्रिक 75. अशा प्रकारे 13 उत्तर आलेलं होतं, परंतु आपल्याला पॉईंट द्यावा लागणार, म्हणून एक डिजिट सोडून आपण काय दिला, पॉईंट दिला, त्यामुळे आपलं उत्तर झालेलं आहे 1.3. ओके, तर अशा प्रकारे दुसरा प्रश्न आपण बघूया.
रस्त्याची एकूण लांबी 4 किलोमीटर 800 मीटर आहे आणि रस्त्याच्या दुतर्फा दर 9.6 मीटर अंतरावर झाडे लावली तर एकूण किती झाडे लागतील असा प्रश्न आहे. तर बघा आता बघा इथं 4 किलोमीटर आणि 800 मीटर आहेत, बरोबर. तर 4000 आणि हे 800 किती होणार ते 4800 मीटर एवढं अंतर होणार आणि भागाकारामध्ये 9.6 मीटर. आता 9.6 मीटर आहे, बरोबर. तर आपल्याला हा पॉईंट नको आहे, तर आपण पॉईंट काय करूया, पलीकडे पाठवून देऊया. म्हणजे काय होईल, वर काय होईल, एक शून्य वाढेल, ओके. आणि खाली किती होणार 96. तुम्ही जर बघितलं 96 आणि 48 कोणाच्या तरी पाड्यामध्ये आहेत बघा, 12च्या पाड्यामध्ये 96 पण असतात आणि 48 पण असतात. तर आपण काय करूया, 12ने भाग देऊया. बघा 12 आठ किती होतात 96 आणि 12 चौक 48, 4 एके 4 आणि 4 दुने 8, बे एक बे आणि बे पंचे 10, 5 0 0, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे 500. आता बघा मित्रांनो नीट लक्ष द्या, इथं तुम्हाला काय विचारले, दुतर्फा म्हणजे दोन्ही साईडने झाडे लावायची आहेत. आपण एका साईडने किती झाडे बसतील हे आपल्याला मिळालं. जर दोन्ही साईडने तर झाडे लावायचे असतील तर आपल्याला काय करावं लागेल, मल्टिप्लाय 2 करावं लागेल. म्हणजेच 1000 एवढी झाडे लागतील. 4 किलोमीटर आणि 800 मीटर एवढा तो जो रस्ता आहे, रस्त्याची लांबी जी आहे त्याच्यामध्ये लावण्यासाठी 1000 झाडे आपल्याला लागतील. ठीक आहे, जो पुढचा प्रश्न आहे तो पण आपण बघून घेऊया. प्रज्ञा दररोज नियमितपणे मैदानावरील वर्तुळाकार मार्गावरून चालण्याचा व्यायाम करते. जर ती दररोज 9 फेऱ्यात एकूण 3.825 किलोमीटर अंतर चालते तर ती एका फेरीत किती अंतर चालते? तर आपल्याला माहिती आहे काय, 9 फेऱ्यामध्ये एकूण किती 3.885 किलोमीटर, तर एका फेरीमध्ये किती किलोमीटर असं काढायचं आपल्याला, म्हणजे भागाकार करावा लागेल. तर बघा करूया आपण, म्हणजेच 3.885 भागाकारामध्ये 9 बरोबर. बघा 9 एके 9 आणि इथं काय होणार बघा, 9 चौक किती होणार बघा, 9 चौक होणार 36 आणि उरणार 2. 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 दुने 18 होईल, 9 दुने 18 उरणार किती 4 आणि 9 5 किती होईल 45. म्हणजे उत्तर आलेलं आहे 425. फक्त याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला पॉईंट द्यायचा आहे व्यवस्थित. बघा इथं 1 2 3, 3 डिजिट सोडून पॉईंट दिलेला आहे, म्हणून आपल्या इथं पण काय करावं लागेल, 1 2 3, 3 डिजिट सोडून पॉईंट दिला आणि समोर काय लिहावं लागेल 0. म्हणजे जी आपली कोण आहे ती प्रज्ञा. तर प्रज्ञा एका फेरीमध्ये 0.425 किलोमीटर अंतर पार करेल. आता बघा समोरचा प्रश्न आपण बघूया. औषध निर्मात्याने 0.25 क्विंटल हिरडा 9500 रुपयेला खरेदी केला तर 1 क्विंटल हिरडाचा दर किती? बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा 0.25 हा खरेदी केला 9500 रुपयांना, तर 1 क्विंटल हिरडा किती रुपयाला खरेदी करणार? आपण एक्स मानलं किंवा इथं आपण प्रश्नचिन्ह सुद्धा लिहू शकतो. आणि अशा वेळेस आपण काय करायचा, क्रॉस मल्टिप्लाय. तर बघा काय होईल, 9500 गुणिला 1 म्हणजेच 9500 आणि भागाकारामध्ये 0.25. आता बघा हा 0.25 आहे तर मला हा पॉईंट काढून टाकायचा आहे, कारण मला 9500ला मला भागायचं आहे. तर मी काय करणार, हा पॉईंट 2 डिजिट सोडून समोर टाकून देईल. मग मी असं केल्यामुळे काय होईल, वरती 9500 वरती काय होईल, 2 शून्य वाढणार. म्हणजेच 9500 वरती हे 2 शून्य वाढलेले आहेत आणि खाली आपला राहणार 25. मग आता काय करायचं, 25ने डिवाइड करायचा. मग करूया बघा, बघा 25 एके 25, इथं होईल 25 त्रिक 75, 95 मधून जर आपण 75 काढले तर उरणार 20, 20 उरल्यानंतर हे 200 होणार, तर 25 आठा होतात 200 आणि वरील 2 शून्य म्हणजेच ओके, म्हणजेच हा एक शून्य आणखी 38,000 हे आपलं काय येणार उत्तर. म्हणजे जर 0.25 क्विंटल हिरडा जर 9500 रुपयाला भेटतोय तर 1 क्विंटल हिरडा किती रुपयांना मिळणार, 38,000 रुपयाला मिळणार. अशा प्रकारे हे पूर्ण उदाहरण आपले इथं संपलेले आहेत. ओके, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.